Mallikarjun Kharge वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्यांनी congress मध्ये प्रवेश केला. कर्नाटकातल्या बड्या आणि प्रस्थापित नेत्यांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं. कालांतरानं त्यांची गणना पक्षप्रमुखांच्या अत्यंत निष्ठावंतांमध्ये होऊ लागली. आमदार, मंत्री, राजकीय कारकिर्दीत चढता आलेख असताना एकोणीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी देशाच्या सर्वात जुन्या पक्षाच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक जिंकून ते congress चे अध्यक्षही झाले आणि आज देशातल्या विरोधी पक्षाचा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून याच मल्लिकार्जुन खरगेंकडे पाहिलं जातंय. आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात मल्लिकार्जुन खरगेंची राजकीय हिस्ट्री मात्र एकदम क्लीन आहे. गरिबीतलं बालपण ते आज पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून चर्चा. मल्लिकार्जुन खरगेंचा राजकीय प्रवास कसा आहे, त्यांची संपत्ती किती, पंतप्रधान पदासाठी खरगेंचं नाव सुचवून इंडिया आघाडीला काय फायदा होऊ शकतो, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि tod Marathi मध्ये तुमचं स्वागत. मल्लिकार्जुन खरगे हे कर्नाटकातल्या दलित कुटुंबातून आलेले नेते. बालपण गरिबीत गेलं. एकोणीसशे शेहेचाळीस साली स्वातंत्र्य लढा अंतिम टप्प्यात असताना तीन वर्षांच्या खरगेंच्या डोळ्यासमोर निजामाच्या सैनिकांनी त्यांच्या आई आणि बहिणीला जिवंत जाळलं. आईच्या निधनानंतर खरगे हे वडिलांसोबत गुलबर्गा इथं गेले. वडील गिरणीत काम करायचे. खरगेंचं सुरुवातीचं शिक्षण गुलबर्ग्यालाच झालं आणि त्यानंतर त्यांनी तिथल्याच सरकारी महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथूनच विद्यार्थी दशेत त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. खरगेंनी आयुष्यात पहिल्यांदाच कॉलेजमध्ये निवडणूक लढवली आणि विद्यार्थी संघटनेच्या सरचिटणीसपदी त्यांची निवड झाली. महाविद्यालयीन राजकारणादरम्यान खरगेंनी कामगारांच्या हक्कांच्या लढ्यात भाग घ्यायला सुरुवात केली. त्यांनी राजकारणात पूर्णपणे प्रवेश केला तोपर्यंत त्यांनी संयुक्त मजदूर संघाचा प्रभावशाली नेता म्हणून आपला ठसा उमटवला होता. एकोणीसशे बहात्तर मध्ये खरगे गुरुमितकल मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे बहात्तर नंतर खरगे सलग नऊ वेळा याच जागेवरून आमदार म्हणून निवडून आले. पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवराज उर्स यांनी खरगेंना मंत्री केलं. यानंतर त्यांनी कर्नाटकातल्या वेगवेगळ्या सरकारांमध्ये अनेक खाती सांभाळली. मल्लिकार्जुन खरगेंना राजकारणात येऊन पन्नास वर्ष झाली आहेत. पाच दशकांपेक्षाही अधिक काळ राजकारणात राहून त्यांच्यावर वैयक्तिक पातळीवर कधीही डाग पडलेला नाही. खरगेंचे विरोधकही त्यांच्याबद्दल हीच गोष्ट सांगतात. खरगेंचं पन्नास वर्षांचं राजकारण एका सारांशात मांडता येत नाही. खरगे यांच्याकडे आता किती मालमत्ता आहे अशी ही चर्चा रंगते. तर दोन हजार वीस मध्ये टाइम्स ऑफ इंडियानं एका अहवालात म्हणलं होतं की congress नेते मल्लिकार्जुन खरगे आणि माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांच्या संपत्तीत गेल्या पंधरा महिन्यात चाळीस टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. तर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या सतराव्या लोकसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात खरगेंनी त्यांच्या मालमत्तेशी संबंधित माहिती शेअर केली होती. आता या प्रतिज्ञापत्राच्या आधारेच वाढीव संपत्तीचं मूल्यमापन करण्यात आल्याची माहितीही या अहवालात देण्यात आली होती. अहवालात असा दावा करण्यात आला आहे की मार्च दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी आपल्या कुटुंबाची तेरा कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतींची स्थावर मालमत्ता घोषित केली होती, जी पंधरा महिन्यात वीस कोटी रुपये झाली.
आता सध्या देशात आगामी लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी पाहायला मिळतेय. याच पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीची अतिशय महत्त्वाची बैठक दिल्लीत पार पडली. या बैठकीत तब्बल अठ्ठावीस पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. या बैठकीत येत्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान पदासाठी इंडिया आघाडीचा चेहरा कोण असेल याबाबत चर्चा झाली. यावेळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पंतप्रधान पदासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव सुचवल्याची बातमी समोर आली. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीही ममता बॅनर्जींच्या मताला सहमती दर्शवली. यानंतर अठ्ठावीस राजकीय पक्षांपैकी सोळा राजकीय पक्षांनी खरगेंच्या नावाला पाठिंबा दिल्याचं म्हणलं जातंय. पण पंतप्रधान पदासाठी खरगेंचं नाव सुचवल्यानं इंडिया आघाडीला ह्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. कारण मल्लिकार्जुन खरगे म्हणजे गांधी घराण्याच्या बाहेरचा चेहरा म्हणून त्यांचं नाव समोर केलं जाऊ शकतं. गांधी घराण्याच्या बाहेरचा नेता विरोधकांचा चेहरा झाला तर पंतप्रधान मोदी किंवा भाजप वंशवादाच्या मुद्द्यावरून टीका करू शकत नाहीत. आता दुसरं म्हणजे सध्या देशात दलित राष्ट्रपती आहेत, त्यामुळे आघाडीनं दलित पंतप्रधानांचा चेहरा समोर ठेवून निवडणुकीत उतरावं असं ममता बॅनर्जींनी सुचवल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. शिवाय मल्लिकार्जुन खरगे हे दक्षिणेतले नेते आहेत. जर विरोधकांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून खरगेंचं नाव निश्चित झालं तर गेल्या मे महिन्यात कर्नाटक गमावल्यानंतर आधीच अडचणीत असलेल्या भाजपला दक्षिण भारतातही पराभूत करण्यात विरोधकांना आणखी बळ मिळेल. सध्या इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून मल्लिकार्जुन खरगेंच्या नावाची जोरदार चर्चा रंगत असली तरी स्वतः खरगेंनीच या चर्चांना तात्पुरता तरी पूर्णविराम दिलाय. आधी आघाडीला जिंकू द्या, मग पंतप्रधान कोण होतं ते बघू, असं वक्तव्य खरगेंनी केलंय. आता केंद्रातल्या भाजप सरकारला रोखण्यासाठी देशभरातले विरोधी पक्ष एकवटलेत. इंडिया आघाडीकडून मोदींचा पराभव करण्यासाठी रणनीती आखली जाते. पण भाजप विरोधी इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून मल्लिकार्जुन खरगे पंतप्रधान मोदींना भिडले तर इंडिया आघाडीला त्याचा फायदा होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.